नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं यसी पब्लिकेशन या, या चॅनेलवर तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत देण्यात आलेले संपूर्ण पुरस्कार आणि सन्मान यावरती आपण प्रश्न पाहणार आहोत प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न असतो मित्रांनो त्यासाठीच सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जावं तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात तर पहा पहिला प्रश्न आहे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आले तर एकूण चार जणांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे तर कोणाला मित्रांनो तर मनू भाकर डी कुगेश हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार या चार खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित केले आहे मित्रांनो सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले आहे दोन हजार पंचवीसमध्ये किती जणांना पद्म पुरस्कार देण्यात आले आहेत तर एकूण एकशे एकोणचाळीस व्यक्तींना पद्म पुरस्कार मिळालेले आहेत दोन हजार पंचवीसमध्ये पहा मित्रांनो भारत सरकारने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला दोन हजार पंचवीससाठी एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार जाहीर केले या आहेत यामध्ये सात आहेत पद्मविभूषण एकोणीस आहेत पद्मभूषण आणि एकशे तेरा आहेत पद्मश्री लक्षात ठेवा यावरती शंभर टक्के परीक्षेमध्ये प्रश्न येईल व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या विविध क्षेत्रात असामान्य योगदान देणाऱ्या व्यक्तींना हे पुरस्कार दिले जातात पद्म पुरस्कार विजेत्यांपैकी तेवीस ज्या आहेत त्या महिला आहेत यामध्ये परदेशी म्हणजेच एन आर आय पी आय ओ ओ सी आय श्रेणीतील दहा लोकांचा समावेश आहे आणि तेरा सेलिब्रिटी असे आहेत ज्यांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात येत आहे तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती चमन अरोरा यांना कोणत्या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले तर पहा मित्रांनो चमन अरोरा यांना डोंगरी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस मिळाला आहे तर पहा चमन अरोरा यांना त्यांच्या एक होर अश्वत्थामा या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला लक्षात ठेवा त्रिवेणी अल्बमसाठी कोणत्या भारतीय अमेरिकन गायक आणि उद्योजकाला सदुसष्टवा ग्रामी पुरस्कार मिळाला आहे तर हा ग्रामी पुरस्कार चंद्रिका टंडन यांना मिळालेला आहे त्यांच्या त्रिवेणी या अल्बमसाठी लक्षात ठेवा महत्वाचा प्रश्न आहे चला पुढचा प्रश्न पहा ग्लोबल टीचर प्राईज दोन हजार पंचवीससाठी राजस्थानमधील कोणत्या शिक्षकाची निवड झाली आहे तर या पुरस्कारासाठी मोहम्मद इम्रान खान मेवाती यांची निवड झाली प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या झाकीने सर्वोत्कृष्ट झाकी पुरस्कार जिंकला आहे तर सर्वोत्कृष्ट झाकी पुरस्कार हा उत्तर प्रदेश राज्याने जिंकला आहे पहा मित्रांनो सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये उत्तर प्रदेशच्या झाकीने सर्वोत्कृष्ट झाकीचा पुरस्कार जिंकला आहे तर झाकीची थीम काय होती तर थीम होती महाकुंभ दोन हजार पंचवीस स्वर्णिम भारत वारसा आणि विकास ही त्याची थीम होती लक्षात ठेवा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आय सी सी पुरुष कसोटी क्रिकेट ऑफ द इयर दोन हजार चोवीस पुरस्कार कोणी जिंकला आहे तर हा पुरस्कार जसप्रीत बुमराह यांनी जिंकला तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराला प्रतिष्ठित सर गारफील्ड सोबत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले तर यालाच आय सी सी पुरुष क्रिकेटपटू ऑफ द इयर म्हणूनसुद्धा ओळखले जाते जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार याने कुणाला सन्मानित करण्यात आले तर डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद यांना प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित केले आहे नेक्स्ट क्वेश्चन दोन हजार चोवीसचा हिंदी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार कुणाला दिला आहे तर गगन गिल यांना हिंदी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित केले आहे तर मित्रांनो गगन गिल यांना त्यांच्या मय जपतक आई बहार या कवितेसाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे तर लक्षात ठेवा चौतीसव्या व्यास सन्मानने कोणाला सन्मानित केले आहे तर सूर्यबाला यांना चौतीसव्या व्यास सन्मान या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले तर ता मित्रांनो त्यांना कोणत्या कादंबरीसाठी हा पुरस्कार मिळाला तर ता त्यांच्या कोण देश को वासी वेणुकी डायरी या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे तर हे सुद्धा लक्षात ठेवा पुढचा आपला प्रश्न आहे अजिंठा पंचवीसमध्ये पद्मपानी जीवनगौरव पुरस्काराने कुणाला सन्मानित केले तर सई परांजपे यांना पद्मपाणी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे अजिंठा एलोरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये वार्षिक गोल्डन ग्लोब पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट मोशन पिक्चर ड्रामा पुरस्कार कुणाला मिळाला तर हा पुरस्कार द ब्रूट लिस्ट यांना मिळाला आहे पुढचा आपला प्रश्न आहे महत्त्वाचा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे तर एकूण चौतीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे तर पहा मित्रांनो सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते चौतीस खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित केले आहे तसेच मनु भाकर हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात लक्षात ठेवा तर विद्यार्थी मित्रांनो ज्यांना कुणाला जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्स पीडीएफ हवी असेल तर ते घेऊ शकतात आपण आज जे प्रश्न पाहतोय ते सुद्धा प्रश्न आपण त्यामध्ये कवर केलेले आहेत दोन हजार चोवीसमधील जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते सर्व टॉपिक्स आपण त्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मंथली वन लायनर क्वेश्चन आन्सर आपण त्यामध्ये घेतलेले आहेत तर ज्यांना कुणाला आपली पीडीएफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात मित्रांनो त्यासाठी ज्यांना कुणाला करंट अफेअर्सची पीडीएफ हवी असेल त्यांनी सेवन झिरो टू झिरो सिक्स फोर एट टू थ्री सिक्स या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे तिथे तुम्हाला पीडीएफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल आणि हो मित्रांनो पी डी एफ प्राईज असणार आहे एकशे एकोणपन्नास रुपये ही स्पेशल ऑफर प्राईज असणार आहे मित्रांनो तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये यू एन ई पी अर्थ चॅम्पियन अवॉर्ड दोन हजार चोवीसच्या जीवन गौरव श्रेणीने कोणाला सन्मानित करण्यात आले तर माधव गाडगीळ यांना सन्मानित करण्यात आले आहे पुढचा आपला प्रश्न आहे इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित केले तर मिशेल बॅचलेट यांना इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले नेक्स्ट क्वेश्चन त्र्याहत्तरव्या मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला आहे तर व्हिक्टोरिया केअर यांनी जिंकला त्र्याहत्तरव्या मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीसचा किताब चौपन्नव्या दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले तर मिथून चक्रवर्ती यांना सन्मानित करण्यात आलेले आहे चौपन्नव्या दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने महत्त्वाचा प्रश्न आहे स्टार मार्क करून घ्या पुढचा आपला प्रश्न ब्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक मोशन पिक्चर श्रेणीमध्ये नामांकन मिळालेले पहिले भारतीय दिग्दर्शक कोण आहे तर पायल कपाडिया या आहेत मित्रांनो तुम्हाला जर आपले डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ पाहायचे असतील तर करंट अफेअर्स बाय एसी पब्लिकेशन या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या त्यावरती आपण डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ अपलोड करत असतो तर आत्ताच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा चला पुढचा प्रश्न पाहूया नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ऑर्बिटल या, या कादंबरीसाठी कोणाला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला आहे तर सामंता हरवे यांना मिळाला ऑर्बिटल या कादंबरीसाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार पुढचा आपला प्रश्न आहे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस कुणाला प्रदान करण्यात आला तर जेनी बेग यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले नेक्स्ट क्वेश्चन डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान केला आहे तर सतरा मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करण्यात आले आहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सत्तावीसवी एस आय श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय उत्कृष्टता पुरस्कार कोणाला मिळाला तर हा पुरस्कार एस जयशंकर यांना मिळाला आहे नेक्स्ट क्वेश्चन आहे पंचावन्नव्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया यामध्ये इंडियन फिल्म पर्सनॅलिटी ऑफ द इयर पुरस्कार कोणाला मिळाला तर हा पुरस्कार विक्रांत मेसी यांना मिळाला आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो सुद्धा शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन आहात चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील चला पुढचा प्रश्न पाहूया पंचावन्नव्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी गोल्डन पिकॉक अवॉर्ड मिळाला आहे तर कोणत्या चित्रपटाला मिळाला तर टॉक्सिक या चित्रपटाला मिळाला आहे नेक्स्ट क्वेश्चन फायझर पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले तर बिहारी मुखर्जी यांना फायझर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित केले आहे नेक्स्ट क्वेश्चन कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑनरी ऑफिसर ऑफ द ऑर्डर ऑफ फिजीने श्री श्री रविशंकर यांना सन्मानित केले आहे तर हा कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे तर फिजी गणराज्य या देशाचा हा सर्वोच्च नागरी सन्मान आहे ज्याने श्री श्री रविशंकर यांना सन्मानित केले आहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये फिफा पुरुष खेळाडू दोन हजार चोवीसचा पुरस्कार कोणी जिंकला तर विनिशियस ज्युनियर यांनी हा पुरस्कार जिंकला आहे नेक्स्ट क्वेश्चन पहा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मध्ये फिफा महिला खेळाडू वर्ष दोन हजार चोवीसचा पुरस्कार कोणी जिंकला तर दोन हजार चोवीसचा फिफा महिला खेळाडूचा पुरस्कार हा एटाना बोनमाटी यांनी जिंकला आहे लक्षात ठेवा मित्रांनो पुढचा आपला प्रश्न आहे कॉमनवेल्थ ऑफ डॉमिनिकाने नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये आपला सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार डॉमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर कोणाला देण्याची घोषणा केली आहे तर हा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना देण्याची घोषणा केलेली आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये नायजेरियाचा दुसरा सर्वोच्च सन्मान ग्रँड कमांडर ऑफ द ऑर्डर ऑफ द नायजर हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला तर हा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला आहे नेक्स्ट क्वेश्चन पहा रोहिणी नेयर पुरस्कारने कोणाला सन्मानित करण्यात आले तर अनिल प्रधान यांना मिळाला आहे रोहिणी नेयर पुरस्कार नेक्स्ट क्वेश्चन पहा रेमन मॅक्सिसी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला तर हा पुरस्कार हायाओ मियाझाकी यांना प्रदान करण्यात आला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान द ऑर्डर ऑफ द मुबारक अल कबीरने सन्मानित करण्यात आले तर हा कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान आहे तर हा कुवेत या देशाचा सर्वोच्च सन्मान आहे ज्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आले पुढचा आपला प्रश्न आहे चंद्रयान तीनच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल कोणाला आय ए जागतिक अंतराळ पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला तर एस सोमनाथ यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयच्या कोणत्या गव्हर्नरला सलग दुसऱ्या वर्षी सेंट्रल बँक रिपोर्ट कार्ड दोन हजार चोवीसमध्ये ए प्लस ग्रेड पुरस्कार मिळाला आहे तर कोणत्या गव्हर्नरला मिळाला तर शक्तिकांत दास यांना मिळाला आहे आणि आता सध्या कोण आहेत मित्रांनो ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आरबीआयचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत याचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे चला पुढचा प्रश्न पहा दोन हजार चोवीसच्या बत्तीसव्या पुरस्कारासाठी कोणाची निवड करण्यात आली तर प्रत्याशा रे यांची निवड झालेली आहे दोन हजार चोवीसच्या बत्तीसव्या एकलव्य पुरस्कारासाठी सत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कारासाठी कोणाची निवड करण्यात आली तर अट्टम या चित्रपटाची निवड करण्यात आलेली आहे ते मल्याळम चित्रपट आहे मित्रांनो लक्षात ठेवा नेक्स्ट क्वेश्चन पहा जुलै दोन हजार चोवीसमध्ये रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ सेंट अँड्रू द अपोस्टल या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले तर नरेंद्र मोदी यांना रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ सेंट अँड्रू द अपोस्टल या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले दोन हजार चोवीसमध्ये लता मंगेशकर दीनानाथ पुरस्कारने कोणाला सन्मानित करण्यात आले तर अमिताभ बच्चन यांना दोन हजार चोवीसचा लता मंगेशकर दीनानाथ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे पुढचा प्रश्न पहा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये के आय एस एस मानवतावादी पुरस्कार दोन हजार एकवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे तर रतन टाटा यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले एकाहत्तरव्या मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला आहे तर क्रिस्टिना पिचकोवा यांनी हा किताब जिंकला दोन हजार चोवीसमध्ये किती जणांना पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले तर किती जणांना मिळाला आहे पद्मविभूषण तर पाच जणांना मिळाला दोन हजार चोवीसमध्ये पुढचा प्रश्न पहा अठ्ठावन्नव्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले तर गुलजार आणि जगद्गुरू रामभद्राचार्य यांना अठ्ठावन्नव्या ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित केले आहे दोन हजार चोवीसमध्ये किती जणांना देशाचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला तर एकूण पाच जणांना दोन हजार चोवीसमध्ये आपल्या देशाचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला आहे त्यामध्ये मित्रांनो चार जणांना मरणोत्तर हा पुरस्कार मिळाला आहे तर कोणाकुणाला मिळाला मित्रांनो पहा माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांना मरणोत्तर हा पुरस्कार मिळाला माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार मिळाला आहे शास्त्रज्ञ एम एस स्वामीनाथन यांना मरणोत्तर हा पुरस्कार मिळाला आहे कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर हा पुरस्कार मिळाला आणि लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे ते आपल्या भारताचे सातवे उपपंतप्रधान होते हे सुद्धा लक्षात ठेवा साहित्य क्षेत्रातील दोन हजार चोवीसचा नोबेल पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला तर हा पुरस्कार हान कांग यांना मिळाला आहे नेक्स्ट क्वेश्चन प्रतिष्ठित शास्त्र रामानुजन पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले तर अलेक्झेंडर डन यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये बायोसायन्स लीडरशिपसाठी जमशेदजी टाटा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला तरहा रा, तर हा पुरस्कार किरण मजुमदार शॉ यांना प्रदान करण्यात आला आहे कर्नाटक सरकारने कोणत्या कारगिराला राजोत्सव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित केले आहे तर अरुण योगीराज यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला तर हा पुरस्कार शाहरुख खान यांना मिळाला आहे तर यामध्ये मित्रांनो सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार हा जवान या चित्रपटाला मिळाला आहे सर्वोत्कृष्ट अभिनेता क्रिटिक्स यामध्ये विकी कौशल यांना हा पुरस्कार मिळाला आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री क्रिटिक्समध्ये करीना कपूर यांना हा पुरस्कार मिळाला आहे लक्षात ठेवा यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो शहाण्णवव्या अकादमी पुरस्काराने म्हणजेच ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला तर सिलियन मर्फी यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला आहे ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये तर मित्रांनो परीक्षेमध्ये ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसवरती अजून काही प्रश्न विचारले जाऊ शकतात तर त्यावरती थोडीशी माहिती आहे नोट डाऊन करून घ्या तर त्यामध्ये मित्रांनो सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार सिलियन मर्फी यांना मिळाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार एम्मा स्टोन यांना मिळालेला आहे त्यांच्या प्युअर थिंग्स या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार मिळालेला आहे क्रिस्टोफर नोलन यांना ओपन हायमर या चित्रपटासाठी आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणाला मिळाला तर ओपन हायमर या चित्रपटाला मिळाला आहे लक्षात ठेवा सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहे ग्रँड कॉलर ऑफ ऑर्डर ऑफ तिमोर लेस्टे तिमोर लेस्टेचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला तर हा पुरस्कार द्रौपदी मुर्मू यांना प्रदान करण्यात आला आहे नेक्स्ट क्वेश्चन पहा दोन हजार चोवीसमध्ये किती जणांना पद्म पुरस्कार देण्यात आले आहे तर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो तर एकशे बत्तीस जणांना पद्म पुरस्कार देण्यात आले दोन हजार चोवीसमध्ये त्यामध्ये पद्मविभूषण होते पाच पद्मभूषण होते सतरा आणि पद्मश्री होते एकशे दहा तर हे सुद्धा लक्षात ठेवा तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत देण्यात आलेले सर्व महत्त्वाचे पुरस्कार आणि सन्मान पाहिलेले आहे तर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनासुद्धा शेअर करा आणि हो मित्रांनो चॅनलवर नवीन आहात चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील आणि हो मित्रांनो ज्यांना कुणाला आपल्या करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये थँक्यू